नमस्कार मित्रांनो, शनिवारचा भाऊचा धक्का हा खूपच धमाकेदार असणार आहे, कारण ग्रँड फिनालेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. त्यामध्ये रितेश भाऊ म्हणतो की चक्रव्यूह भेटून आता मिळाले आहेत या सीझनचे सुपर 6, पण खेळ अजून संपलेला नाहीये मित्रांनो, कारण या सुपर 6 मिळणार आहे या सीझनचा सगळ्यात मोठा धक्का. तेव्हा न चुकता बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पहा 6 ऑक्टोबर संध्याकाळी 6 वाजता, अशी घोषणा या प्रोमोमध्ये रितेशच्या आवाजात करण्यात आली आहे. तर प्रोमोच्या शेवटी तो स्टेजवर एंट्री करतानाही दिसत आहे. त्यामुळे सर्व सदस्यांना कोणता मोठा धक्का भेटणार आहे हे पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. याच दरम्यान बिग बॉस मराठीच्या या सीझनची ट्रॉफी देखील सर्व जनतेसमोर रिव्हील करण्यात आलेली आहे. बिग बॉस मराठीच्या या पर्वातील ट्रॉफीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. बिग बॉसच्या या मानाच्या ट्रॉफीवर सूरज चव्हाण, अभिजित सावंत, अंकिता प्रभू वालावलकर, Dhanjay powar, Nikki Tamboli आणि Janhvi killekar यांच्यापैकी एक जण मानाच्या ट्रॉफीवर नाव कोरणार आहे. तर कमेंट्समध्ये सूरज चव्हाणला मोठ्या प्रमाणात सपोर्ट करण्यात येत आहे. चाहते सूरज चव्हाण ट्रॉफी उचलावा म्हणून भरभरून वोट देखील करत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, बिग बॉस मराठी 5 ची ट्रॉफी कोणी जिंकावी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भाऊचा धक्का पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.